नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 11:20 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर इथं शिवम पाणी पाणी खेळतोय. अरे पाणी खेळतो आणि इकडे तितली पकडू राहिली. आहे का तितली? हां, कुठे आहे तितली? आणि हे पाय येड्या पोर आहे, इकडं पाणी खेळतोय.
काढलं का शर्टावरून?
हां,
मामाने टोपी नाही, शर्टच दिसलं मला टोपी.
इकडे दादा गवत काढतोय.
वरती मला पडली जाते.
तर इथं भरपूर गवत झालंय. तिकडे कुठे चालले? आणि अरे शिवम, पाणी पाणी काय खेळतो रे गाण? चल तिकडे नको जाऊ गावतामध्ये.
पकडली तितली.
तिथली पकडली का?
दाखवू एक हो कबड्डीला पुटोळे बिरी.
हा दाखव.
हे बघ.
गेली उडून आणि काय?
हाय ही.
हा हाय रे, मरण ना ती तशी. राहू दे, खेळू दे तिला, सोड. उडू दे, उडू दे.
ती ती माझ्या आगमन.
भांडण नका करू रे. ऐ पोरे,
उडू दे, उडू दे.
उडू दे, उडू दे.
उडत का नाही ती?
हा ना, उडू दे ना तिला.
वरती काय उडत नाही?
हा ना, वरती काय उडत नाही ती. तर लाईट गेली सकाळपासून, तर लाईटीच पत्त्या नाही आता. तर इथं पाणी तापतंय आंघोळीसाठी. तर माझी तर झाली आहे, शिवमची बाकी आहे. आणि आपल्या इकडे बाथरूम. तर इकडून किरकुडे येत राहतात. इकडून थोडं काहीतरी बांधायला पाहिजे. इकडून येतात आणि इथं बसतात आडोशाला येऊन विश्रांती करायला. आणि इकडून काल आंबे आणले होते. हे आळूचे पानं आता बनवायचे.
हुशार हुशार.
तर इथं मस्त शेंगा भाजतोय आम्ही आता. तर चुलीवर शेंगा भाजतोय, ओल्या शेंगा आहे. आणि मी आले इकडे खायला. काय तुला खायचे का? घे ना. गरम आहे का? धर घे. छान आहे, घे घे. मस्त मस्त आहे, अजून भाजते आहे. एकदम मस्त लागते, छान कुरकुरीत लागते खायला, मस्त छान.
वर्ध्या लोकांच्या घरी खेळायला आणि त्या दादाला मोठ्याला ताप यायला.
इथं चालू आहे आळूवड्या.
माझ्या घ्या.
मासे घे.
व्हिडिओ मध्ये.
इथं अंधार पडला, लाईट का बरं नाही लावली तू?
आहे का?
मग काय चालू आहे, लाईट नाही
मग मला वाटलं नाही का, मी इकडची आहे गाडी.
का? लाईट लावतो. इकडे चालू आहे हानी बनी डनी. हे बा आता उजेड पडला. तर आता वाजले 2, 2 वाजता आळूच्या वड्या चालू आहे.
टाइम लागत आहे वाडा पीठ, आधी पीठ मळा, बनवा, शिजवा, ते किती हळूहळ्या म्हटल्या ना, सारखं सारखं लय वाईट
तर लय टाईम लागू राहिला.
टाइम लागणार मग लागतं.
अजून इकडे उरले किती?
एवढं पाहून करू मग बाकीच्या नंतर टाइम लागतो त्याला.
आता संध्याकाळचे 5 वाजून 2 मिनटं झाले. तर आम्ही चाललो आता पाणी आणायला. इथे आपल्या त्या नळाजवळून पाणी आणायचं आहे, कारण पाणी संपलं आहे घरातलं. तर उद्याच्यासाठी आज भरपूर कपडे वगैरे धुतले, आंघोळी वगैरेला पाणी भरपूर लागले. तर आता परत आणायला चाललो आहे आम्ही, कारण परत नवीन पाणी आले म्हणजे ड्रम भरण, तर थोडं रिकामा करून ठेवतो. चला पटकेन.
आले बाळा सँडल
तिथं पाणी घेत, भांडे घेतले. चला लवकर.
हा, याला सँडल घाल.
तर इकडे काहीतरी पेटलं आहे, तर धूर निघतोय. तर जायचं आपल्याला इकडे नळाकडे. तर शिवमने आम्हाला पाणी आणायला आणलं इकडे.
बळच आणलंय ना बाळा,
तर शिवम म्हणे पाणी भरायचं आपल्याला. शिवमने आम्हाला बळच आणलं इकडे.
डब घेऊन उठलंय ना आता.
तर आला आम्ही नळावर पाणी भरायला इकडे.
पाणी येते याच्यातून.
हां हां
असंच वर नळ काढलाय आणि इकडून इकडून आणि इकडून असं जोडलंय, मध्ये कॉक.
हां.
म्हणजे इकडचं पाणी इकडे ठेवायचं, तिकडचं तिकडचं न्यायचं, असं आहे. त्यांनी लय भारी आयडिया केली.
आपल्याला एक मोटर घ्यावं लागेल छोटी. मग इकडं पाणी आलं का डायरेक्ट रापराप उपसायचं, डायरेक्ट मोटर लावली का फा.
एवढं लागत आहे पाणी.
मग मोठी टाकी घेतल्यावर एक 1500 लिटरची.
हा ते आहे.
टाकीत पाणी भरायचं.
हां.
मग अजून टाकी कशी करते?
काय म्हणतोय?
टाकी
एकच बडबडत आहे.
ती कशी टाकी टाकी
टाकी अशी अशीच पण बडी राहते,
बडी राती.
धरती.
ड्रम सारखीच पण बडी राहते ना मोठी.
तर संध्याकाळचे 6 वाजले. आता पितोय चहा. तर चहाचा टाईम झाला आहे, तर चहा बनवला आहे आता मस्त नाश्त्याला. आणि म्हणजे चहा पिणं बनवला आहे नाश्त्याला, म्हणजे बिस्किटं होते पण खाऊन घेतले शिवमने. शिवम इकडे खेळतोय. आणि हा बघा चहा, तर पितोय चहा. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.